संजय राऊत काही करू शकतात, पण टर्म संपल्यानंतर राज्यसभेवर जाऊ शकत नाही. चंद्रकांत पाटलांचा संजय राऊतांना खोचक टोला. संजय राऊत काही करू शकतात, पण त्यांची 28 तारखेला टर्म संपल्यानंतर ते राज्यसभेवर जाऊ शकत नाहीत, बाकी कुठेही जाऊ शकतात, असा खोचक टोला भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांना लगावला आहे. मुंबई शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक असलेल्या हॉटेल ट्रायलंडमध्ये आपण जाणार असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. यावरून मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊत यांना हा टोला लगावला आहे. तसेच उद्धव ठाकरेंचे देव कोणते आहेत हे माहीत नाही, पण महाराष्ट्रात फक्त देवाभाऊ आहेत, ते एवढे उदार आहेत की ते काही करू शकतात, असं विधान देखील चंद्रकांत पाटलांनी केलेलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
असं म्हणून ते सामान्य नागरिकावर आरोप करतायत की तुम्ही दादागिरीने दबता, तुम्ही पैशाने दबता.
संशोधनात तेच आणि पैशाचा
हा इथल्या सामान्य मतदारावरचा आरोप आहे, माझ्यावरचा नाही आहे.
eknathshinde ने ज्या ठिकाणी नगरसेवक हॉटेल ट्रायडंटमध्ये ठेवले त्या ठिकाणी संजय राऊत म्हटले तर मी जाऊन येणार आहे.
जेवायला जाणार आहे.
संजय राऊत काही करू शकतात.
मग त्यांना विश्वास आहे अजून.
उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं की
फक्त जेव्हा त्यांची टर्म संपते 28ला, त्यावेळेला फक्त ते राज्यसभेवर नाही जाऊ शकत, बाकी ते काही करू शकतात. का आता एवढे कोटा जो पडतो ना तो 30-31चा पडतो. मागच्या वेळेला ते निवडून ते 41चा पडला होता. एक मत कमी पडलं तर त्याच जागेवर गेले असते.
उद्धव ठाकरे अजूनही म्हणतात देवाच्या मनात आलं तर अजूनही आमचा महापौर होऊ शकतो.
पण कुठे पिंपरी
उद्धव ठाकरेंचे देव कोण नेमकं देवाच्या मनात?
नाही, उद्धव ठाकरेंचे देव काय म्हणावे,
मग ते म्हणतात अजूनही
महाराष्ट्रात सध्या देवाभाऊच, आणि देवाभाऊ इतके मानाने उदार आहेत, ते काय करतील काय जाणं.
त्यांनी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.